Ahilyanagar जिल्ह्यात गेल्या काही वर्षात गुन्हेगारी घटनांमध्ये गावठी पिस्तूल किंवा कट्टा वापरण्याचं प्रमाण चिंताजनकरित्या वाढले. आता हे केवळ गुन्हेगारीपुरतं मर्यादित न राहता सामाजिक समस्या बनली आहे. पूर्वी केवळ गुन्हेगारांकडे असणारे ही शस्त्र आता सोशल मीडियाच्या अतिआहारी गेलेल्या तरुणांच्या हातीही दिसू लागली आहेत. एकीकडं किरकोळ भांडणात गोळीबाराच्या घटना आणि दुसरीकडं स्टेटस सिम्बॉल म्हणून कमरेला कट्टा लावून फिरणारी तरुणाई असं चित्र सध्या पाहायला मिळतंय. या पिस्तूलधारी टोळ्या पोसण्यामागं जसे राजकारणी आहेत, तसाच सरकारी धोरणाचा अभाव आणि पोलिसांचे सोयीस्कर दुर्लक्षही कारणीभूत आहे. Ahilyanagar जिल्ह्यात आणि राज्यात इतरत्रही मध्य प्रदेशातून ही शस्त्रे येतात. तिथं एका विशिष्ट भागात हा बेकायदा धंदा चालतो, हे आता उघड झालेलं आहे. तरीही ना उत्पादनावर कारवाई होते ना त्यांच्या खरेदी विक्री रॅकेट आणि वापरावर. शत्रू देशात जाऊन सर्जिकल स्ट्राईक करण्याची क्षमता ठेवणाऱ्या आपल्या देशात आपल्याच एका राज्यातील हा काळा धंदा उद्ध्वस्त करण्याची क्षमता नाही, हे न पटणारं आहे. या धंद्यामागं नक्कीच बरंच काही काळंबेरं असल्याशिवाय तो चालू शकत नाही, हे नक्की. अलीकडेच घडलेल्या घटनांच्या निमित्ताने या गुन्हेगारीबद्दल आज अधिक विस्तारानं जाणून घेऊ. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहताय Ahilyanagar live twenty four. नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. अशी गावठी पिस्तूल येतात कुठून? Ahilyanagar जिल्ह्यात येणाऱ्या बेकायदा शस्त्रांचं मुख्य स्रोत राज्याबाहेर आहेत. त्यातील मध्य प्रदेश हा सर्वात मोठा स्रोत आहे. तिथं प्रामुख्यानं धार, बडवानी आणि खरगोन या जिल्ह्यातील उमरटीसारख्या भागातून ही शस्त्र महाराष्ट्रात येतात. तिथला काही विशिष्ट समाज पिढ्यानपिढ्या शस्त्र निर्मितीच्या व्यवसायात आहे. त्यांची तिथं दहशत आहे आणि त्यांना पाठीशी घालणारे स्थानिक राजकारणीही आहेत. त्यामुळं ना तेथील पोलीस त्यांच्यावर कारवाई करतात ना बाहेरच्या पोलिसांना तिथं जाऊन कारवाई करणं शक्य होतं. मध्य प्रदेश पाठोपाठ उत्तर प्रदेश आणि बिहारमधूनही आपल्याकडं ही बेकायदा शस्त्र येतात. बिहारमधील मुंगेर आणि उत्तर प्रदेशातील काही भागातूनही छुप्या मार्गानं शस्त्रांची तस्करी होते. ही शस्त्रे सहसा खाजगी ट्रॅव्हल्स, ट्रक किंवा दुचाकीवरून अत्यंत शिताफीनं लपवून आणली जातात. आता खरेदी विक्रीचं जाळं कसं चालतं ते पाहू. पूर्वी ही शस्त्रे मिळवण्यासाठी थेट ओळखीची गरज असायची, मात्र आता पद्धत बदलली आहे. बदलत्या काळाचं माध्यम म्हणजे सोशल मीडियाचा यासाठी प्रभावी वापर केला जातो. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हतियार किंवा किंग अशा नावांनी बनावट प्रोफाईल बनवून शस्त्रांचं प्रदर्शन केलं जातं. तिथून व्हॉट्सॲप कॉलद्वारे व्यवहार ठरतात. एजंट आणि कमिशन यांची साखळीबद्ध रचना असते. संबंधित जिल्ह्यात स्थानिक स्तरावर काही छोटे एजंट तयार झाले आहेत. मध्य प्रदेशातून पाच ते आठ हजार रुपयांना मिळणारं हे पिस्तूल अहिल्यानगरमध्ये वीस ते पन्नास हजार रुपयांपर्यंत विकलं जातं. हे सगळं खुलेआम सुरू असताना पोलिसांना का सापडत नाही असा प्रश्न पडतो. मात्र पोलीस काहीच कारवाई करत नाहीत असंही नाही, परंतु काही तांत्रिक अडचणी आहेत. या शस्त्रांना कोणताही नोंदणी क्रमांक नसतो, त्यामुळं त्यांचा मागोवा घेणं अशक्य असतं.
अनेकदा गुन्हा केल्यानंतर पिस्तूल नदीत किंवा निर्जन स्थळी फेकून दिलं जातं. ही शस्त्रे दुकानात मिळत नाही, ती शेतात, जंगलात किंवा गुप्त जागी पुरून ठेवलेली असतात. त्यामुळं पकडलं जाण्याचं प्रमाण खूपच कमी असतं. स्थानिक गुन्हे शाखा म्हणजेच एल सी बी आणि पोलीस स्टेशन स्तरावर दरमहा पिस्तूल जप्तीची कारवाई होते. वर्षाकाठी जिल्ह्यात शंभरपेक्षा जास्त बेकायदा शस्त्र जप्त केली जातात असं आकडेवारीवरून स्पष्ट दिसतं. अर्थात बाहेरून येणाऱ्या शस्त्रांचे प्रमाण, पकडले जाण्याचं हे प्रमाण खूपच कमी आहे. आर्म्स ॲक्ट अर्थात भारतीय शस्त्र अधिनियम कायद्याअंतर्गत आरोपी पकडले जातात, खटला चालतो. मात्र अनेकदा पुराव्याअभावी किंवा साक्षीदार नसल्यानं त्यांना जामीन मिळतो आणि ते पुन्हा त्याच व्यवसायात शिरतात. अनेकांची सुटकाही होते. तरुणांमध्ये का निर्माण झाली ही क्रेज, हे पाहू. खरं तर ही सर्वात मोठी चिंतेची बाब आहे. भाईगिरी आणि रील या संस्कृतीमधून या घटना वाढताना दिसतात. सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी, दहशत निर्माण करण्यासाठी किंवा स्टेटस सिम्बॉल म्हणून तरुण पिस्तूल बाळगतात. आयफोनपेक्षाही कमी किमतीत पिस्तूल उपलब्ध होत असल्यानं गुन्हेगारीकडे कल असलेले तरुण सहज तिकडे वळतात. त्यांच्यावर चित्रपट आणि वेबसिरीजचाही प्रभाव दिसून येतो. गँगस्टर संस्कृतीचं उदात्तीकरण करणाऱ्या या कंटेंटमुळं तरुणांना शस्त्र बाळगणं कूल वाटतं. हे सर्वात घातक आहे. ज्यांना खरोखरच गरज आहे त्यांना शस्त्र बाळगता येतात. त्यासाठी कायदे, नियम आणि प्रक्रिया ठरलेली आहे. त्यासाठीचे निकष आहेत. त्यातून गेल्यावर आपल्याला अधिकृतपणे शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळतो. Ahilyanagar जिल्ह्यात साधारणपणे चार हजारच्या आसपास परवानाधारक असतील. यात प्रामुख्यानं निवृत्त फौजी, मोठे व्यावसायिक आणि राजकीय व्यक्तींचा समावेश असतो. गाव पुढाऱ्यांनाही शस्त्र परवाने मिळण्याची मोठी हौस असते. अनेक मोठ्या नेत्यांकडं असे परवाने आणि शस्त्र आहेत. ते पाहून इतरांनाही आपल्याकडं ती असावीत असं वाटतं. अधिकृत परवाना नाही मिळाला की मंडळी बेकायदा शस्त्रांकडे वळते. त्यामुळं अधिकृत शस्त्रांपेक्षा बेकायदा शस्त्र कितीतरी अधिक पटीनं जास्त आहेत. हे सगळं उघड असताना यावर उपाय का केला जात नाही असा प्रश्न पडणे साहजिक आहे. मात्र यातही सार्वत्रिक दुर्लक्ष हे प्रमुख कारण दिसतं. घटना घडली की तेवढ्यापुरती यंत्रणा जागी होते, थोडे उपाय केले जातात, नंतर पुन्हा सगळं थंड होतं. आता नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे गोळीबाराची घटना घडली, त्यात एक जण ठार झाला. यानंतर पोलिसांनी सोनई पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्याला जबाबदार धरून निलंबित केलं आहे. एका कनिष्ठ अधिकाऱ्यावर कारवाई करून काम भागणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. Ahilyanagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात बेकायदा शस्त्र आणि त्या आधारे चालणाऱ्या गुन्हेगारीचं प्रमाण तुलनेत अधिक आहे. ज्या भूमीतून संत ज्ञानेश्वरांनी जगाला पसायदान दिलं, त्याच संतांच्या भूमीत आधुनिक काळात ही गुन्हेगारीची कीड फोफावली आहे. तेथील बेकायदा वाळू आणि इतर काळे धंदे हे यामागील खरे कारण आहे. सुरुवातीला या टोळ्या आपल्या मदतीला येतील म्हणून काही नेत्यांनी त्यांना आश्रय दिला. आता त्याच भस्मासूर झाल्या आहेत.
नेत्यांसाठीही डोकेदुखी ठरत आहेत. त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं आता स्थानिक पातळीवरही कठीण बनलं आहे. हा प्रश्न कोणा एका पोलीस ठाण्याचा अगर किंवा राज्याचा सुद्धा नाही. यासाठी आंतरराज्य समन्वय आवश्यक आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवून शस्त्रांच्या कारखान्यांवरच छापे टाकणे गरजेचे आहे. त्याशिवाय तेथील निर्मिती बंद होणार नाही. जोपर्यंत तेथून पुरवठा सुरू राहील तोपर्यंत इकडे त्यांचा वापर सुरूच राहील. त्यामुळे मुळावर घाव घालण्यासाठी दोन्ही राज्यातील वरिष्ठ नेतृत्वांनी एकत्र येऊन राजकीय फायद्या तोट्याचे गणित बाजूला सारून ही कारवाई केली पाहिजे. याशिवाय पोलिसांनी सोशल मीडिया मॉनिटरिंग केले पाहिजे. सायबर पोलिसांनी शस्त्रांचे प्रदर्शन करणाऱ्या प्रोफाईल्सवर कठोर वॉच ठेवून सप्लाय चेन तोडली पाहिजे. बेकायदा शस्त्र बाळगणाऱ्यांना जामीन मिळणे कठीण होईल अशी कायदेशीर तरतूद व्हावी. शाळा महाविद्यालयात तरुणांचे समुपदेशन करून त्यांना गुन्हेगारीच्या विळख्यातून बाहेर काढणे आवश्यक आहे. केवळ पोलीस कारवाई पुरेशी नाही, तर समाजानेही या कट्टा संस्कृतीविरोधात उभे राहणे काळाची गरज आहे. त्याशिवाय हे सर्व प्रकार थांबणार नाहीत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.